ठाणे जिल्हा अध्यक्ष त्यांच्या माजी सरपंच रुपालीताई डॉक्टर रुपालीताई अमोल कराळे तरी आपले मनापासून हार्दिक स्वागत आहे.
नवी मुंबई एअरपोर्टला स्वर्गीय नेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं या मागणीसाठी आज कोळी आगरी बांधवांकडून मोठ्या प्रमाणात जे आहे ते कार रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सुरेश शेठ म्हात्रे आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत.
या आंदोलनाच्या माध्यमातून आपण बघू शकतो संपूर्ण कोळी आगरी समाज असेल, स्थानिक भूमिपुत्र असतील, एकत्र आलेले आहेत आणि खासदार सुरेश म्हात्रे ( बाळ्या मामा) यांच्या नेतृत्वात या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. आणि मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात कोळी आगरी बांधव असतील या आंदोलनामध्ये, या रॅलीमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कार रॅली असणार आहे आणि आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात गाड्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आत्ताच या ठिकाणी खासदार सुरेश म्हात्रे देखील पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात या रॅलीला जी आहे ती इथून सुरुवात होणार आहे. सर्वप्रथम आपण बघू शकतो हा रूट कसा असणार आहे आपण जाणून घेणार आहोत. आणि सर्वप्रथम या ठिकाणी दिबा पाटलांच्या स्मृतींना अभिवादन केल्याच्या नंतर या रॅलीची जी आहे ती सुरुवात होणार आहे. मोठ्या प्रमाणात ठाणे जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल, या परिसरातून लोक या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. ही गाडी सर्वप्रथम पुढे असणार आहे आणि दिबा पाटलांच्या स्मृतींना या ठिकाणी वंदन करून थोड्याच वेळात या रॅलीला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात कोळी आगरी बांधव असतील, या परिसरातील भूमिपुत्र असतील, या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. भव्य रॅलीचं आज आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्यावेळी बघू शकतो खासदार सुरेश म्हात्रे आपल्याला पाहायला मिळतात, सोबतच उद्योजक आर सी पाटील देखील आपल्याला पाहायला मिळतात. मागील अनेक वर्षांपासून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी होती आणि आज आपण बघू शकतो पुन्हा एकदा हे आंदोलन जे आहे ते थोड्याच वेळात सुरू होणार आहे. कार रॅलीच्या माध्यमातून आपण बघू शकतो थोड्याच वेळात हे भव्य दिव्य रॅलीचं आयोजन केलं जाणार आहे. एक आगळं वेगळं आंदोलन आज छेडण्यात आलेलं आहे आणि सर्वप्रथम लोकनेते दिबा पाटील यांच्या स्मृतींना अभिवादन केल्याच्या नंतर या रॅलीला आता सुरुवात होणार आहे.
सहभागी होणार आहे ते सगळे बांधव सहभागी. दिरंगाई का होते त्यामुळे सगळ्यांमध्ये आणि येत्या तीस तारखेला उद्घाटन होत आहे, म्हणून आज या रॅलीच्या माध्यमातून लक्ष वेधू इच्छितो. आज दिवस आठ दिवस तरी परीक्षा निघाले नाही. याच्याही पेक्षा उग्र असं आंदोलन लाखोंच्या संख्येने भूमिपुत्र इथे आंदोलन नाही, स्वर्गीय बाळासाहेब परंतु स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री
दिवंगत नेते दिबा पाटील, दिबा मानवंदना रॅली आणि रॅलीच्या या प्रस्थानापूर्वी दिबा मानवंदना
ऊपर और ऊपर
लाडके खासदार आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे साहेब, समाजभूषण समाजाचे नेते आदरणीय आर सी पाटील साहेब,
एक मिनिट हा,
थांब ना बाबा, जरा हे पत्ते पहिले. हा, तुम्ही पहिले टीका बिका लावून घ्या. हे यांना फोन लावा तले साहेब, गणेश शेठ,
महिला जिल्हाध्यक्षा रुपालीताई कराळे,
सभापती साहेब, तले साहेबांना फोन लावा ना.
गणेश चौधरी असे विविध नामवंत समाजाचे नेते आजच्या या दिबा मानवंदना रॅलीसाठी उपस्थित आहेत.
नंदू शेठ या ना पुढे.
थोड्याच वेळात या रॅलीचं प्रस्थान जासईकडे होणार आहे. ही आपली प्रमुख मागणी आहे की आपले भूमिपुत्राचे नेते दिवंगत दिबा पाटील साहेब यांचं नाव
बाबा पहिले दीप प्रज्वलन करायचं, पहिले हार घालायचं का दीप प्रज्वलन करायचं?
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्याची आग्रही मागणी आणि या मागणीची दखल घेण्यासाठी ही रॅलीचं नियोजन आपण सर्व स्थानिक भूमिपुत्र, आगरी, कोळी, कराडी, आदिवासी, मराठा सर्व समाजाने हे नेतृत्व करून या रॅलीचं आपण आयोजन केलेलं आहे.
नाही नाही, म्हणजे हार घालायचा का दीप प्रज्वलन करायचं पहिले काय करायचं? नाही तुम्ही सांगा. मग दीप प्रज्वलन. हा या या
अत्यंत सर्व समावेशक अशी ही दिबा मानवंदना रॅली आणि या रॅलीसाठी उपस्थित प्रचंड असे जनसमुदाय, समाजाचं प्रतिनिधित्व करणारं हे सर्व समाज बांधव आपल्या लाडक्या दिवंगत नेत्याला मानवंदना देण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आपण सर्व चला जासई अशा घोषणा या रॅलीची आपण आता थोड्याच वेळात सुरुवात करणार आहोत.
बाबा घालतील दिबा पाटील साहेब. हो हो, मी गणपती बाप्पाला घालेल आणि बाबा मग दिबा पाटील साहेब बाबांच्या हस्ते. हो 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 हो, हार त्यांना नाही घालायचं. बाबा मी गणपती बाप्पाला घालतो, इकडे तुम्ही दिबा पाटील साहेब.
अरोरा सर्व सत्रातील मान्यवरांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो.
आपण पाहू शकतो खासदार
लोकनेते दिबा पाटील मानवंदना कार रॅलीमध्ये या ठिकाणी थोड्याच वेळात ज्यांच्या नेतृत्वामध्ये या रॅलीचं आयोजन केलेलं आहे ते भिवंडीचे खासदार आदरणीय सर्वांचे लाडके नेते बाळ्यामामा म्हात्रे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि या रॅलीला ते पूर्व बिल्ल्यापासून या रॅलीला या ठिकाणी सुरुवात होत आहे.
सुरेश म्हात्रे बाळ्या मामा यांच्याकडून. अभिवादन करण्यात येते.
बंधूंनो, गेल्या कित्येक दिवसापासून या मागणीसाठी आपण आग्रही आहात आणि मागणी आज आपल्याला या झोपलेल्या सरकारला जागी करण्यासाठी या कार रॅलीचे लोकनेते दिबा पाटील मानवंदना कार रॅलीचं आयोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे.
सर सर सर
आपण उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी सर्वांच्या या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण या रॅलीला शांततेने सर्वांचं जे आव्हान आहे नियमाचं पालन करून या रॅलीला कुठल्याही गालबोट न लागता शांततेच्या मार्गाने या सरकारला जागे करण्याचं काम आपण करायचं.
अरे कोण म्हणतो देणार
या ठिकाणी अजूनही साठ गाड्या, पन्नास ते साठ गाड्या रांजणी नाक्याला बायपासला थांबलेल्या आहेत, त्याही या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे थोडंसं त्यांनाही त्यांचाही फॉलो द्या, त्यांनाही लवकरात लवकर या रॅलीमध्ये सहभागी करण्यात यावं. या ठिकाणी रांजणी नाक्याला पन्नास ते साठ गाड्या थांबलेल्या आहेत, त्याचं या ठिकाणी आयोजकांनी थोडं फॉलो द्या आणि या रॅलीमध्ये सर्व शांततेच्या मार्गाने आपण या ठिकाणी
बोलू
आपण दीप प्रज्वलन करणार आहोत.
आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आपण प्रस्थान करत आहोत. आपण या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झालात, असं उत्स्फूर्तपणे सहभाग आपल्याला शेवटपर्यंत या झोपलेल्या सरकारला जागी करण्यासाठी आपण करायचं. या ठिकाणी आपल्या मामांच्या नेतृत्वामध्ये खरोखर लोकनेते दिबा पाटील यांचं नाव लौकिक या उभ्या महाराष्ट्राला नव्हे पूर्ण देशाला कळायला पाहिजे. त्यांचं कार्य जे वीस टक्के त्यांनी राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण स्वतःच्या घटकाशी जोडलेला हा नेता, या नेत्याचं नाव या विमानतळाला देऊन या महाराष्ट्रालाच नव्हे तर पूर्ण देशाला या जगाची प्रचिती या दिबा पाटलाची ओळख होईल असं कार्य या ठिकाणी आपले लाडके खासदार मामा यांच्या माध्यमातून केले जात आहे. खरोखर अतिशय योग्य मागणी आणि या आपल्या भूमिपुत्रांची चळवळ आपण बघता खरोखरच या ठिकाणी या पाटलाला हे नाव देण्यासाठी भाग पाडण्यासाठी आपण या रॅलीमध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी पुनश्च आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या भूमिपुत्रांचे आभार व्यक्त करतो.
थोड्याच वेळात आपण बघू शकतो दीप प्रज्वलन करण्यात आलेलं आहे. खासदार सुरेश म्हात्रे आपल्यासोबत जोडलेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि संपूर्ण या रॅलीविषयी आजची माहिती जी आहे ते जाणून घेणार आहोत.
निघालो तर तिथं कसं पोहोचणार?
साहेब,
सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव
काय सांगाल, काय आनंद होतोय तुमच्या मागणीवर सर्व भूमिपुत्र एकवटलेले, काय वाटतंय?
नाही, सगळ्यात पहिले तर आपल्यालाही कल्पना असेल की राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांच्या नामकरणासाठी सगळेच स्थानिक भूमिपुत्र, सर्व पक्षीय, सर्व नेते हे गेल्या अनेक दिवसापासून मागणी करत आहेत. कृती समिती देखील मागणी करतो आणि अनेक अशा समित्या आहेत ज्या संस्था आहेत आमच्या, या सगळ्या मागणी करत आहेत. आणि आज खास करून या रॅलीच्या माध्यमातून जेव्हा मी सगळ्यांना आवाहन केलं, सगळ्यांचे मी आभार मानेन की आज आपण पाहाल हजारोच्या संख्येने समाज बांधव, स्थानिक भूमिपुत्र, सगळे आगरी, कोळी, कुणबी, आदिवासी सगळ्या समाजाचे लोक आज या रॅलीत सहभागी झालेले आहेत आणि स्वर्गीय दिबा पाटलांविषयी त्यांच्या मनात असलेला आदर हे त्यांनी या रॅलीच्या माध्यमातून व्यक्त करत आहेत आणि या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सरकारचं लक्ष वेधित आहोत.
कसा रूट असणार थोडक्यात सांगाल, माहीत आहे लोकांना पण अजून काही जण
रूप भिवंडी, ठाणे आणि ठाणे बेलापूर मार्गे, पामबीच मार्गे, मग जासई विमानतळाला घेराव घालून बाबांच्या.
सर हिंदी
मामा हिंदी में बोल दीजिए ना मामा, सबका हो जाएगा.
एक मिनिट, आमचं होऊ द्या ना.
सर आप भी आ जाइए मामा, दो मिनट, एक मिनट.
पहिले आमचं पूर्ण होऊ द्या. एक एक मिनिट, बाबा थांबा एक मिनिट, आमचं होऊ द्या.
पाटील साहेब,
स्वर्गवासी दिबा पाटील यांचं एअरपोर्टला नाव देण्याच्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्राच्या चौदा कोटी लोकांचा लक्ष वेधलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या कॅबिनेटने मुख्य दोन्ही उपमंत्री, उप उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री या सर्वांनी एकमताने असेंब्लीमध्ये हा ठराव पास केलेला आहे दिबा पाटलांचं नाव देण्याच्या दृष्टीने. परंतु दुर्दैवाने आत्तापर्यंत काही त्या नावाबद्दल घोषणा होत नाही आणि ती लवकरात लवकर ती घोषणा होण्याच्या दृष्टीने आजचा जो मोर्चा आहे हा खासदार बाळू पाटील बाल्या पाटील बाळ्या पाटील म्हात्रे यांच्या उपस्थित आणि यांच्या प्रमुखाने हजारोच्या संख्येने आपल्या त्या मोर्चामध्ये सामील होणारे सर्व आलेले सर्व सहकारी मित्र यांच्या सर्वांच्या कृपेने आज गणपतीचा आशीर्वाद घेऊन आम्ही आम्ही सर्वांच्या कृपेने यांचं लवकरात लवकर नाव देण्याच्या दृष्टीने हा प्रयत्न व्हावा म्हणून गणपती देवाला नवस केलेला आहे, ते नारळ फोडलेले आहे आणि आम्ही प्रार्थना केलेली आहे आणि त्या प्रार्थनेच्या माध्यमातून हा या भिवंडी तालुक्यातून या या नॅशनल हायवेपासून सुरुवात आम्ही करत आहोत. तेव्हा आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो की या हा मोर्चा यशस्वी होण्याच्या दृष्टीने सर्वांनी सहकार्य करावा आणि सर्वांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचं स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीने भारताचे पंतप्रधान मोदी साहेब आणि अमित साहेब यांना आम्ही नम्र विनंती करतो की लवकरात लवकर दिबा पाटील साहेबांचं नाव या एअरपोर्टला लावावं अशी सर्वांच्या वतीने प्रार्थना करून आजच्या या कार्यक्रमाला मला आपण बोलवलं, आपणही सर्व सहकारी आले त्याबद्दल सर्वांचा, पत्रकार लोकांचा मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्येष्ठ नेते उद्योजक आर सी पाटील यांच्यासोबतही आपण संवाद साधलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो भूमिपुत्र असतील, कोळी आगरी बांधव असतील इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि थोड्याच वेळात या रॅलीला जे आहे या ठिकाणी सुरुवात होते. मॅडम मॅडम बोलतील का? मॅडम बोलतील का?
हॅलो राजेंद्र पाटील,
मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो समाज एकवटलेला आहे. मॅडम, सर्व समाज एकत्र आलेला आहे, आजची रॅली निघालेली आहे, काय सांगाल या रॅलीविषयी?
सर्वांना सूचना आहे, थोड्याच वेळात
भिवंडी लोकसभा क्षेत्राचे खासदार सन्माननीय श्री सुरेशजी म्हात्रे साहेब म्हणजेच आपल्या सर्व भूमिपुत्रांचे आणि सर्वांचेच लाडके बाळ्यामामा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय दिवंगत दिबा पाटील साहेबांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने त्यांच्या कर्मभूमीमध्ये म्हणजेच नवी मुंबई इथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याच्या मागणीसाठी आज भव्य असं कार रॅलीचं आयोजन इथे केलेलं आहे.
ज्या गाड्या लीड करणार आहेत रॅलीच्या, त्या गाड्यांच्या चालकांनी, ड्रायव्हरनी आपापल्या गाडीत बसून राहायचं आहे. थोड्याच वेळात आपण रॅलीला सुरुवात करणार आहोत.
आणि विशेष म्हणजे या रॅलीमध्ये जात, धर्म, पंथ, पक्ष विसरून आगरी, कोळी आणि इतर सर्व समाज एकत्र आलेले आहेत. आणि आमची सरकारला कळकळीची विनंती आहे की आज ज्या लोकनेत्यांमुळे तिथल्या भूमिपुत्रांना योग्य तो न्याय मिळाला, अशा आमच्या लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचंच नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात यावं. अन्यथा आमच्या खासदारांनी असं जाहीर केलेलं आहे, जर या विमानतळाला त्यांचं नाव दिलं नाही तर आम्ही या विमानतळाचं उद्घाटन होऊ देणार नाही. आणि या कार रॅलीद्वारे आम्ही सरकारच्या निदर्शनास आणू इच्छितो की आमचा भूमिपुत्र जर एकत्र आला, आमचा भूमिपुत्र जर संघटित झाला तर त्या संघटनामध्ये एवढी ताकद आहे की आमचे भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे कैवारी स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला लावल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
ज्या गाड्या रॅलीला लीड करणार आहेत त्या गाड्याच्या ड्रायव्हरनी गाडीत बसून राहायचं आहे.
स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचा विजय असो.
थोड्याच वेळात आपण रॅलीला सुरुवात करणार आहोत.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी
अतिशय शिस्तीमध्ये पोलीस प्रशासनाला, वाहतूक व्यवस्थेला आपण सहकार्य करणार आहोत.
सर्व नेते मंडळी आपल्या भावना व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि या कार रॅलीच्या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधलं जात आहे.
कोणीही कृपया ओव्हरटेक करू नये आणि आपल्या
आणि आपण बघू शकतो थोड्याच वेळात भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे बाळ्यामामा यांच्या नेतृत्वात आपण बघू शकतो या रॅलीला सुरुवात होणार आहे. हा ताफा आपण जर पाहिला तर प्रचंड मोठा हा ताफा आहे आणि याची सुरुवात आता मानकोली नाका इथून होत आहे आणि इथून सुरुवात झाल्याच्या नंतर हायवे मार्गे, नाशिक हायवे मार्गे कळवा आणि तिथून नवी मुंबईकडे ही रॅली जाणार आहे. आणि आपण बघू शकतो प्रचंड जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत फक्त आणि फक्त या गाड्याच आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मोठ्या प्रमाणात कोळी आगरी बांधव असतील, समाज बांधव असतील, हे या रॅलीमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि दिबा पाटील यांच्या स्मृतींना अभिवादन केल्याच्या नंतर आपण बघू शकतो आता ही रॅली सुरू होते. मानकोली नाका येथून ही प्रस्थान होऊन पुढे रेतीबंदर, खारेगाव, कळवा येथून पुढे दिघा, ऐरोली नाका, रबाळे हायवे, तिथून घनसोली नाका, कोपरी गाव, मोरा सर्कल, सानपाडा, नवी मुंबई पालिका मुख्यालय सर्कल, तिथून विमानतळ, रेतीबंदर गेट, चिंचपाडा, परगाव आणि जासईला जिथे एअरपोर्टचं काम सुरू आहे तिथपर्यंत संपूर्ण आपण बघू शकतो ही कार रॅली निघणार आहे. जागोजागी या रॅलीचं, या आंदोलनाचं, आंदोलनकर्त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. आणि आपण बघू शकतो थोड्याच वेळात आता या रॅलीला जी आहे ती सुरुवात होणार आहे. मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो कोळी आगरी बांधव असतील, समस्त भूमिपुत्र असतील, आपल्याला इथे एकवटलेले, एकत्र आलेले पाहायला मिळतात. आणि काही क्षणांमध्ये आपण बघू शकतो या ठिकाणी मानवंदना कार रॅलीला जी आहे ती सुरुवात होणार आहे.
मामाच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी लोकनेते दिबा पाटील मानवंदना कार रॅलीला मामा
एक मिनिट, एक मिनिट सर, सर एक मिनिट.
मागून धक्का देतो ना दादा, माझ्या मागे कोण आहे?
श्रीफळ वाढवतो.
आज या रॅलीने आणि दाखवून दिलेला आहे की आमचा भूमिपुत्र जर संघटित झाला तर त्या संघटनामध्ये एवढी ताकद आहे की आमचे लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाला लावून घेतल्याशिवाय हा भूमिपुत्र गप्प बसणार नाहीये. हे आमचे सन्माननीय खासदार यांनी असं सांगितलेलं आहे की जर दिबा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला दिलं नाही तर या विमानतळाचं उद्घाटन आम्ही होऊ देणार नाही, आमचं कुठलाही भूमिपुत्र हे उद्घाटन होऊ देणार नाही. त्यामुळे या रॅलीच्या माध्यमातून आम्हाला सरकारला विनंती आहे कळकळीची की आमचे लोकनेते त्यांच्या कर्मभूमीमध्ये होत असलेल्या विमानतळाला आमचे लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नावाचं विमानतळाला देण्यात यावं, जेणेकरून त्यांची स्मृती, त्यांचं कार्य पुढील पिढीसाठी प्रेरणादायी ठरेल.
आपण पाहू शकतो खासदार सुरेश म्हात्रे बाळ्या मामा यांच्या नेतृत्वात लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई एअरपोर्टला द्यावं यासाठी काढण्यात आलेल्या मानवंदना कार रॅलीला सुरुवात होते आहे आणि दिबा पाटील यांच्या स्मृतींना अभिवादन केल्यानंतर श्रीफळ वाढून आपण बघू शकतो खासदार सुरेश म्हात्रे यांच्या माध्यमातून ही रॅली जी आहे ती सुरू होणार आहे आणि त्यांच्यासोबत ज्येष्ठ नेते उद्योजक आर सी पाटील देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि बघू शकतो या रॅलीचा आता या ठिकाणी
उद्योजक आहेत ना ते.
खासदार सुरेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात आपण बघू शकतो हे आंदोलन या ठिकाणी छेडलं जाते आणि आता थोड्याच वेळात या रॅलीला या ठिकाणी.
चला, सर्वांना विनंती असेल, आपण प्रत्येकाने आपल्या फोर व्हीलर गाडीमध्ये, कारमध्ये बसून घ्यायचं आहे. या ठिकाणी शिवसेनेचे उपनेते विश्वजित दवे साहेबांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. Welcome साहेब.